आम्हाला बोलता येत नाही असं एक सर्टिफिकेट देऊन टाका आम्हाला सगळ्यांना. देऊन टाका एक सर्टिफिकेट आम्हाला सगळ्यांना. आम्ही आहे ना पंचवीस वर्ष यांनी सगळ्यांनी राजकारण केलं, तीस तीस वर्ष राजकारण केलं, त्यांचं ऐकायला इथं आलो का आम्ही?
सर्वांनी बसून घ्या. सन्माननीय सदस्य राणा जगजित सिंग,
त्यांचं ऐकायला इथं आम्ही? अरे आम्ही बोलू शकतो.
आपण बोला, आपण सुरू करा.
अध्यक्ष महोदय,
अहो नाही तर विचार मांडले तर फार बरं होईल.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये प्रत्येक सदस्याचे अधिकार सारखे आहेत. असं चालणार नाही. आता थोडक्यात बिडक्यात काय विषय नाही. सभागृह दोन दिवस चाललं तर चालेल, पण आता अजिबात तसा विषय होणार नाही. सगळ्यांना बोलू द्यायला लागेल, सगळ्यांना या ठिकाणी आपलं मत मांडू द्यायला लागेल. अध्यक्ष महोदय.
सर्व सदस्यांनी बसून घ्या, सर्व सदस्यांनी बसून घ्या. आपण चर्चा पुढे सरकवतोय. सन्माननीय सदस्य राणा जगजित सिंग,
आम्हाला बोलता येत नाही असं एक सर्टिफिकेट देऊन टाका आम्हाला सगळ्यांना. देऊन टाका एक सर्टिफिकेट आम्हाला सगळ्यांना. आम्ही आहे ना पंचवीस वर्ष यांनी सगळ्यांनी राजकारण केलं, तीस तीस वर्ष राजकारण केलं, त्यांचं ऐकायला इथं आलो का आम्ही?
सर्वांनी बसून घ्या. सन्माननीय सदस्य राणा जगजित सिंग,
त्यांचं ऐकायला इथं आम्ही? अरे आम्ही बोलू शकतो.
आपण बोला, आपण सुरू करा.
अध्यक्ष महोदय,
अहो नाही हो, खूप नंबर शिल्लक आहे, खूप नंबर शिल्लक आहे, खूप नंबर. तुम्ही बोला, आपण सुरू करा.
यांचं ऐकून घ्या म्हणजे मला बोलता येईल.
सर्वांना बोलायची संधी देणार आहे. पक्षाच्या प्रतोदांनी ज्या क्रमानं नावं दिली त्या क्रमाने नावं पुकारली जातील. ते नव्हते सभागृहात, ते आले आता आणि अध्यक्षांनी त्यांचं नाव लिहून ठेवलं. आपण सुरू करा, आपण सुरू करा.
अध्यक्ष महोदय, हा प्रस्ताव जो आहे तो ॲडव्होकेट आशिष शेलारजी आणि सर्व सत्ताधारी आमदार आहेत यांनी आवर्जून आणलेला हा प्रस्ताव आहे.
अध्यक्ष लावून दिले सगळं. अहो तुमच्या आधी राणा राणा जगजित सिंग तुमच्या आधी होते, होय, ते नव्हते सभागृहात.
मराठा समाजाला आरक्षण देण्याचा मुद्दा आंदोलने, मोर्चे, अन्य सत्याग्रह इत्यादी माध्यमातून ऐरणीवरती आला आहे या वाक्याने सुरुवात केलेली आहे आणि शेवट.
नाही हो, इथं बघा, इथं कसं आहे, वेळ आहे अजून.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.